महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कळमनुरी पंचायत समिती अंतर्गत घरकुलाचा दुसरा हप्ता बँकेच्या खात्यात जमा करण्यासाठी 15,000 रुपयांची लाच मागितल्याच्या प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली. कार्यरत असलेले गृहनिर्माण अभियंता सागर साहेबराव पवार यांनी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलाची पाहणी करून संबंधितांकडून हप्ता मिळवण्याची लाच मागितली होती. याबाबत तक्रारदारांनी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाशी संपर्क साधला आणि त्यानुसार हिंगोली येथील लाचलुचपत कार्यालयाच्या पथकाने सापळा रचला. यामध्ये आरोपी रंगेहात पकडले गेले. पोलीस स्टेशन कळमनुरी येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या कार्यवाहीत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी मोलाची भूमिका पार पाडली. पथकातील अधिकारी आणि कर्मचारी ASI Yunus Shaikh, Vijay Shukla, Tanaji Munde, Rajaram Phupate, Bhagwan Mandlik, Ravindra Varne, Govind Shinde, Shivaji Wagh आणि गजानन पवार यांच्यासह अन्य सर्वांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे. या कारवाईचे कौतुक हिंगोली जिल्ह्यात होत आहे. अँटी करप्शन ब्युरोच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून पोलीस अधीक्षक संदीप पालवी आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली तपास सुरू आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज विभागीय मराठवाडा प्रतिनिधी परशुराम जाधवसह आरोही जाधव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.